ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजी यांच्या एका महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत, वैश्विक प्रवाहाशी संलग्नता. म्हणजे कसं बरं आपण त्या मोठ्या वैश्विक शक्तींशी जोडलं जायचं, याबद्दल त्यांनी काहीतरी खूप छान सांगितलं आहे.
हो, अगदी. आणि त्यासाठी त्यांनी एक खूप सुंदर रूपक वापरलं आहे.
हो, ते कालव्याचं रूपक, बरोबर, पाण्याची कल्पना.
अगदी बरोबर. आपण म्हणजे जणू एक पाण्याचा कालवा.
कालव्यातून पाणी वाहतं तेव्हा ते ताजं राहतं, उपयोगी ठरतं.
पण जर ते पाणी थांबलं?
श्रीमाताजी म्हणतात, आपल्याला जी काही शक्ती मिळते, मग ती कोणतीही असो, शारीरिक ऊर्जा, ज्ञान, प्रेम, हो, ती जर आपण मोकळेपणाने वाहू दिली नाही, म्हणजे स्वतःपुरतीच ठेवली,
कोणतीही शक्ती. तर ती साचते आणि मग
खराब होते. ते तिचं मूळ स्वरूप, तिची जी शक्ती आहे ती कमी होते. पण एवढंच नाही.
अच्छा, म्हणजे अडवून धरल्याने फक्त ती गोष्ट इतरांपर्यंत पोचत नाही असं नाही, तर आपण स्वतःलाच त्या मूळ मोठ्या स्रोतापासून तोडून टाकतो जिथून ती शक्ती येते आहे.
अरे बापरे, म्हणजे नवीन प्रवाह येणंच बंद होऊन जातं.
अगदी अगदी तसंच. कालवा जर अडवला तर नदीचं ताजं पाणी कसं येणार त्यात?
बरोबर.
तसंच आहे. आपण जेव्हा हे सगळं माझं माझं म्हणून कवटाळून बसतो, तेव्हा आपण त्या मोठ्या वैश्विक ऊर्जेच्या जाळ्याचा भाग राहत नाही.
आपण एक बंदिस्त डबकं बनून जातो मग.
हो, आणि मग जे आपल्याजवळ आहे ते पण हळूहळू निष्प्रभ होतं, कारण पोषणच मिळत नाही नवीन.
ठीक आहे, म्हणजे हे दुहेरी नुकसान आहे. इतरांनाही मिळत नाही आणि आपला स्वतःचा स्रोतही आटतो. बरं, मग यावर उपाय काय?
उपाय आहे व्यक्तिनिरपेक्ष होणं. म्हणजे काय, तर आपल्या छोट्या मीपणाच्या पलीकडे जाणं.
म्हणजे मी करतोय किंवा हे माझं आहे या भावनेच्या पुढे.
हो, स्वतःला करता न समजता फक्त एक माध्यम समजणं, एक निरपेक्ष वाहक. कालवा असतो ना, तो पाणी निर्माण नाही करत, फक्त वाहू देतो.
हां, आपलं काम फक्त प्रवाहाला मदत करणं, अडथळा न आणणं.
अगदी. आपण कालवात आहोत, नदी नाही.
आणि असं केल्याने काय होतं, म्हणजे माध्यम बनल्याने काय फायदा?
इथे सगळ्यात इंटरेस्टिंग भाग आहे. श्रीमाताजी म्हणतात की जेव्हा आपण असं फक्त माध्यम बनतो, आणि ती ऊर्जा, ते ज्ञान, ते प्रेम आपल्यातून मुक्तपणे वाहू देतो. ते आपल्याकडे हजार पटींनी परत येतं.
काय सांगताय? हजार पटींनी परत? हे कसं शक्य आहे? यामागे काही तर्क दिलाय का त्यांनी?
हो, दिलाय. त्या म्हणतात की जेव्हा आपण आपल्या मर्यादित स्वतून बाहेर पडतो आणि त्या वैश्विक प्रवाहाशी जोडले जातो,
तेव्हा आपण त्या मोठ्या अमर्याद शक्तीचा भाग बनतो.
बरोबर. आपण त्या वैश्विक विपुलतेचा भाग बनतो. मग आपण जे काही देतो ना, ते त्या मोठ्या साठ्यातून अधिक प्रमाणात आपल्याकडे परत खेचलं जातं.
अच्छा, कारण आपण आता त्या मोठ्या सिस्टमचा एक ॲक्टिव्ह भाग झालो आहोत.
अगदी. ही फक्त काहीतरी भावनिक गोष्ट नाहीये, हा अस्तित्वाचा एक नियम आहे असं त्या सांगतात. प्रवाहाचा भाग व्हा, तर प्रवाह तुम्हाला अजून देईल.
समजलं. म्हणजे देण्यामुळेच मिळण्याचा मार्ग मोठा होतो, कारण आपण मोठ्या स्रोताशी जोडले जातो. ही एक प्रकारची वैश्विक अर्थनीतीच झाली की.
हा, तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरला. वैश्विक देवाणघेवाणीची प्रणाली आहे ही.
म्हणजे यात स्वार्थ नाही, पण स्वतःचं हित मात्र व्यापक कल्याणाशी जोडलेलं आहे.
बरोबर.
हे सगळं ऐकून आता विचार एकदम स्पष्ट झालाय. तर या चर्चेचा आपण काय म्हणू, सारांश काय असेल?
थोडक्यात सांगायचं तर श्रीमाताजींचा संदेश हा आहे की गोष्टी स्वतःमध्ये साठवून ठेवू नका. आपण ऊर्जा, मग ती प्राणिक असो, बौद्धिक, आध्यात्मिक कोणतीही असो, ती मुक्तपणे वाहू देण्यासाठी एक माध्यम बना, एक कालवा.
आणि जेव्हा आपण आपल्या मर्यादित व्यक्तिमत्वाच्या पलीकडे जाऊन त्या वैश्विक शक्तींशी एकरूप होतो,
तेव्हा आपण जे देतो ते अनेक पटींनी आपल्याकडे परत येतं. हा फक्त देण्याचा नियम नाहीये, हा त्या वैश्विक प्रवाहाशी जोडून घेण्याचा आणि त्यातून आपोआप मिळवण्याचा नियम आहे.
खूप खोल विचार आहे हा. आजच्या या आपल्या बोलण्यानंतर एक विचार मनात येतोय. आपल्या रोजच्या आयुष्यात असे कितीतरी लहान लहान प्रवाह असतील नाही का? म्हणजे अगदी साधे विचारांचे, मदतीचे, साध्या कौतुकाचे किंवा अगदी एका स्माईलचे सुद्धा.
हो, असू शकतात.
जे आपण अळत नकळत अडवून धरतो, त्यांना जर आपण मोकळं सोडलं, वाहू दिलं, तर आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात काय काय सकारात्मक बदल घडू शकतील याचा विचार करायला हवा नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.